हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना दलित आघाडीचा विजय असो, शिवसेना दलित आघाडीचा विजय असो. गायरान नावे, गायरान नावे.
तुला इकडं न तिकडं दिलं आरक्षण, होता अडाणी तो मिळालं शिक्षण. मिळालं शिक्षण, होता अडाणी मिळालं शिक्षण. इकडं न तिकडं दिलं आरक्षण, होता अडाणी तो मिळालं शिक्षण. होता अडाणी तो मिळालं शिक्षण, होता अडाणी तू मिळालं शिक्षण. निळ्या झेंड्यात जोहार माय आता जोहार माय बाप गेला. पण गेला.
काही काही हुकले तर काही काही इथं जमलं, काही काही हसतात, काही काही रडतात. शिंदे साहेबांना लाडकी बहीण काढली, पण कागद हे दे ते दे असं म्हणून म्हणून काय ते काम जमलं, काही काही रडत. असं त्या बेजार होऊ राहिले आतापर्यंत बी सुद्धा. म्हणून मी सांगतो महिलाला, किती दिवस सासर घरी रावा गे, मला वाटत माहेरी जावा ग. किती दिवस सासर घरी रावा गे, मला वाटत माहेरी जावा ग. असं शिंदे साहेबांना माहेराला बोलवलंय, पण अर्धवटच होऊ राहिले. म्हणून काय सांगितलं, किती दिवस सासर घरी रावा गे, मला वाटत माहेरी जावा गे. मला येऊन महिने झाले नऊ ग, मला येऊन महिने झाले नऊ ग, मला नियाला आला माझा भाऊ ग, मला वाटत माहेरी जावा ग. किती दिवस सासर घरी रावा गे, मला वाटत माहेरी जावा गे. जिवंताची लेक मला वाटत हे मला वाटत बहीण करतात आपले साहेब काम करीनच नाही, म्हणून साहेब आपल्यासाठी बेजार म्हणून म्हणून आला मुक्ता घे पैठण शेत पे हॅलो, मी एक छोटंसं गीत आपल्या महिला करताना म्हणतोय. मी काय साधारण सुधारण माणूस आहे, इतका काय भारी नाही, पण तरी एक महिला करताना मी थोडंसं एक गीत म्हणतो. आपा महिला करताना बहिणीची योजना काढलेली आहे.
नावावर या भारत देशाचा सातबारा माझ्या भीमाच्या नावावर, या भारत देशाचा सातबारा माझ्या भीमाच्या नावावर. बोलो बुद्ध भगवान की जय, भीम भगवान की जय. माझ्या बापामुळे मला तेज मिळालं नाही, तुम्ही कधी गाणं म्हणलं नाही.
लाख मोलाचं असं हे उपोषण आहे. गायरान कास्तकरी बंधू.
प्रमुख आहे आणि दलित आदिवासींचा नेता आहे. या दलित आदिवासींच्या भूमिहीन गायरान प्रश्नावर मी गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करीत आहे. आज माझं या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे आणि ते सरकारचं आणि प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी एक लक्षवेधी म्हणता येईल अर्थात ते उपोषण आहे. आणि या उपोषणाच्या दरम्यान आमच्या ज्या काही मागण्या आहेत, तर पहिली मागणी आमची आहे किंवा जे काही मराठवाड्यामध्ये किंवा जालना जिल्ह्यामध्ये दलित आदिवा दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांचे जे अतिक्रमण आहे हे एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरचं आहे आणि म्हणून शासन निर्णय म्हणतो की अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा की एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान जे Maharashtra मध्ये दलित आदिवासी कास्तकारांचा हे आहे, अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण अति हे कायदेशीर करून त्यांना सातबारा दिला पाहिजे, ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आमची ही आहे की कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना आहे, हे की जे एस सीमध्ये कुटुंब आहेत, दारिद्र्यमध्ये आहेत, तर त्यांना दोन दोन एकर पानभरी आणि चार एकर जमीन कोरडवाहू दे देणे अपेक्षित आहे, पण ती योजना कुठं जालना जिल्ह्यामध्ये लागू होताना दिसत नाही. तिसरी मागणी जी आहे आमची की ज्या दलित आदिवासी लाभार्थ्यांना शासनाने प्रदान केलेल्या जमिनी आहेत, त्याच्यामध्ये जे गायरान आहे, सिलिंग ॲक्टमध्ये जमीन आहे, तुमची इनामी जमीन आहे, त्या जमिनी ज्या आज कम्प्युटराईज सातबाऱ्यामध्ये त्या आज पोटखराबीमध्ये त्यांच्या नावावर नाहीत आणि म्हणून त्यांच्या नावावर नसल्यामुळे बँक त्यांना कर्ज देत नाही किंवा सरकार त्यांना कसल्याही प्रकारची मदत करत नाही.
आता यानंतर पुढचे जे मा तुमचे जे मागण्या मान्य नाही झाल्या, आज तुम्ही लाक्षणिक उपोषण केलं, यानंतरचं पुढचं तुमचं धो हे काय असणार आहे?
चौथा मुद्दा, हां हां आज आम्ही आज आम्ही सरकारचं आणि प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आमचं एक दिवसाचं लाक्षणिक माझं स्वतःचं उपोषण आहे आणि मला मा मला पाठिंबा म्हणून ह्या जालना जिल्ह्यातील गाव वाडी तांडा वस्तीमधून आलेले जवळपास दलित आदिवासी गायरान कास्तकरी माझे एकटंच आज लाक्षणिक उपोषण आहे. या उपोषणाचे जर सरकारने तर आता मुख्यमंत्री साहेबांशी, आमचे नेते खोतकर साहेबांशी चर्चा झाली फोनवर की त्यांनी आमची बैठक लावली मुंबईला की ॲडव्होकेट भास्कर मगरे, अर्जुनराव खोतकर आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब यांची काही पुढच्या आठवड्यामध्ये मिटिंग लावली. आता त्या मिटिंगमध्ये काय चर्चा होईल त्यानंतर मग आमच्या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू. हां हां मी ॲडव्होकेट भास्कर मगरे, शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख आहे आणि दलित आदिवासींचा नेता आहे.
Thank you.